Good morning friends, welcome to our Satav Family Vlog. असं डे स्टार्ट झालेला आहे आणि आज खूप पाऊस आहे. सकाळीच आज खूप पाऊस झालेला आहे. चला तर मग आज दिवसभर आपण काय काय करतोय पाहूयात. Stay tune guys. आज आहे बनीचा ब्रेकफास्ट, मिक्स व्हेज भाजी, चीज चपाती. बघा, चीज चीज खाऊन घेतोय. आम्ही आलो आहे शिवराज ढाबाला, वाघोलीमध्ये आहे ते. ॲक्च्युली मला बरं नव्हतं 18 जुलैला, त्याच्या पप्पांचा बड्डे होता, तो आम्ही सेलिब्रेट नाही केला. पण मुलांचं चाललं होतं बाहेर जायचं बाहेर जायचं, सो आम्ही आलेलो आहोत हॉटेलला. खूप छान आहे. शिवराय बसले भोजनास, तृप्त झाले स्वराज्य, हे असं खूप छान होतं. पॉझिटिव्ह वाईब्स होते इथे. मुलं पण पाहत होती कसं आहे, कसं जेवण मांडले पाहत होते ते. खूप छान वाटलं हे पाहून.
स्पेशल.
इथे आहे हा मेनू. काय आहे आरांशीतलं स्पेशल? तू सांगितलं म्हणून त्याला माहिती आहे ना.
हो.
हा हॉटेलचा ॲम्बियन्स छान आहे. नवीनच झालेलं आहे हॉटेल हे. बघूयात आता. आम्ही ऑर्डर केलेलं आहे. आम्ही ऑर्डर केलेला आहे अख्खा मसूर, पनीर मसाला, बटर रोटी. बघू बघू कशी आहे टेस्ट, पाहूयात आपण टेस्ट कशी आहे.
आता आपण टेस्ट बघू.
पनीर मसाला, अख्खा मसूर. आरांश, आता ते टेस्ट करणार आहे ना तू आता?
ह्या रोटी खूप मोठ्या मोठ्या आहेत.
खूप मोठी रोटी आहे ना आरांश? तुझी रोटी छोटी आहे का मोठी आहे?
छोटी.
छोटी. किती मोठी आहे बघ, बापरे किती मोठी आहे ना. तू खाशील का एवढी? हा नक्की? मग तुला काय आवडेल? तुला मसूर आवडेल की पनीर?
पनीर.
वाटलंच मला तू पनीर बोलणार. चला बघू आपण टेस्ट कशी आहे.
मग मला दोन वाट्यात.
त्यांच्या प्लेटवर सुद्धा शिवराज ढाबा असं प्रिंट केलेलं आहे. बनी ना कुठे पण गेला ना त्याची पहिली प्रेयर असते.
Thank you for the house. Thank you for the food. Thank you for everything.
चला करा टेस्ट. बनीने घेतले, आयुष तू नाही घेतलं, घे ना तुला सुद्धा. पनीर तुला काय आवडेल जास्त, पनीर का मसूर?
Paneer.
Paneer. मसूर पण ट्राय कर, इथले मसूर स्पेशल आहे ना, मग बघ तुला कसं लागतंय. हा? बस. आरांश तुला काय आवडलं जास्त, मसूर का पनीर? पनीर. आणि आयुष तुला?
मला पण पनीर.
मला पण पनीरच आवडलंय. इथलं मसूर स्पेशल आहे पण पनीर जास्त छान आहे. आरांश तुला आईस्क्रीम का हरिओम ज्यूस बार का हे 7 अप? हे 7 अप म्हणजे स्प्राईट सारखं असतं. मग तुला काय हवंय? हा स्प्राईट. तुला हे नको ना, तुला आईस्क्रीम आणि ज्यूस नको ना? नक्की बघा. आणि आयुष तुला?
मला मस्त आली.
हेच काहीतरी वेगळंच, ह्याला ऑप्शन विचारला नाही तोच ऑप्शन मस्तानी. <laughs> आणि आरांशला किती रोटी खायच्यात? आरांशला 5. ते संपली का? ती पहिली संपली का? हॉटेलचा ॲम्बियन्स खूप छान केलाय, त्या फ्रेम्स खूप छान वाटतायत. जेवण होत आलंय. तू काय घ्यायचं तुला अजून रोटी घ्यायची का अजून? झाल्या का 5 रोट्या झाल्या? काय तू नाटकी आहेस. आणि हे कोण खाणार? राईस देऊ तुला थोडासा? थोडं खा की. आईस्क्रीम खायची आहे? खायची ना? मस्त नाही? मग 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 हे घ्यायचं का? हरिओम ज्यूस भरला जायचं का? नको?
स्प्राईट म्हणला आणि सेवन अपच पितोय हा ना. <laughs> संपली संपली बॉटली. बस ना आता, बस ना. आवडलं का?
7 Up.
सेवन अप होतं ना तुला, तर तुला स्प्राईट पाहिजे होतं. स्प्राईट सारखं होतं का? स्पेशल आहे ना हे. आणि काल तर किती केली होती बापरे. बस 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 बस. किती आवडते हा, किती आवडते? ए कोणाला घ्यायचं, कोणाला घ्यायचं? लाईव्ह पान, इथं लाईव्ह पान आहे. तुला, तू नव्हता ना आमच्यासोबत, आम्ही उज्जैनला गेलतो तेव्हा, इंदोरला तू होता नव्हता? तू पाहिलं ना फक्त निकिता मावशीने घेतलं होतं पान.
कोणतं?
कोणतं पाहिजे आयुषला? स्मोक
स्मोक वाला आहे का?
स्मोकवाला नाहीये, फक्त फ्लेवर आणि मसाला आहे. मग काय करायचं, घ्यायचं का नको?
मला हा घ्यायचा, मला हा.
कोणता घ्यायचं तुला? चॉकलेट पान.
चॉकलेट पान, चॉकलेट पान, चॉकलेट पान पाहिजे.
पण तुला हे पण खायचं ना, आईस्क्रीम पण खायची, मग चॉकलेट पान. मग आयुष तुला नको ना? आरांश तुला घ्यायचं तुला चॉकलेट पान?
हा.
तू आईस्क्रीम नाही खाणार तू? हा खाणार की नाही खाणार? नको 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 पार्सल. तू घेणार आहे?
280 16,000 रुपये.
तू घेणार आहे का आईस्क्रीम?
16,000.
नाही.
आरांशला आईस्क्रीम नकोय, आरांशला पाहिजे चॉकलेट पान.
फ्लेवर आणि तुम्हाला मसाला पण नाही.
अरे चॉकलेट पान पण संपले आरांश, आता कोणतंच नाहीये. तुला जे आवडतं ते नाहीये.
पायनॅपल आहे हो.
नाही रे, फक्त फ्लेवर पान आहे ना.
8,000.
फ्लेवर हे घ्या. हे कोणतं आहे?
कोणतं? अरे कोणतंच पान अवेलेबल नाहीये. चला चला आपण आईस्क्रीम खाऊयात, चला.
हे काय आहे मग?
अरे नाही अवेलेबल नाहीये, संपलंय सगळं, संपलंय. चला आता आम्ही चाललोय सुजाता मस्तानीमध्ये. आयुषला कोणती घ्यायची मस्तानी बघू आता गेल्यावरती पाहूयात. अरे ही बंद आहे वाटतं सुजाता मस्तानी आता. चला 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 घरी चला, बंद आहे. नाही <laughs> आता आलो आम्ही सुजाता मस्तानीमध्ये. कोणते घ्यायचं आयुष?
पण ती काय म्हणली?
कोणत्या फ्लेवरची घ्यायची मस्तानी?
मँगो.
आयुष तुला? दोघांची फेवरेट मँगो मस्तानी. एकच घेतली, ऑलरेडी खूप सर्दी झालेली आहे. दोघं जण तुम्ही शेअर करणार ना? शेअर करणार ना आयुष तू? मला घेतली गुलकंद आईस्क्रीम. मला मस्तानी नको आहे, गुलकंद आईस्क्रीम घेतली. हे पहा <laughs> काय चाललंय बघा दोघांचं. पप्पांना ग्लास पकडायला लावलाय, दोघं जण पितात आहे. इकडे तरी बघा किती बिझी झालेत. मज्जा आहे ना आज? मज्जा ना, आईस्क्रीम पण, बाहेरचं जेवण पण. हो ना बनी? बनीला असं पाहिजे रोजचं जेवण, म्हणजे बनी खूप छान. हो ना? आम्ही आलेलो आहे घरी, पण होमवर्क बाकी आहे, त्यामुळे ते होमवर्क चालू आहे. कोणता सब्जेक्ट आहे आयुष? EVS. Handwriting नीट काढ.
सांगा आमचा ब्लॉग कसा वाटला, छान वाटला का खराब वाटला सांगा आमच्या लाईक मध्ये टाकून.
कुठे टाकून सांगा?
लाईक.
लाईकमध्ये. <laughs> भेटूया आपण
नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
Till then.
Bye.